गेल्या अडीच तीन वर्षांपासून रखडलेल्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांबाबत चार आठवड्यामध्ये निर्णय घ्या, असे स्पष्ट आदेश सर्वोच्च न्यायालयाने महाराष्ट्र राज्य निवडणूक आयोगाला दिले आहेत. न्यायमूर्ती सूर्यकांत आणि एन के सिंग यांच्या खंडपीठासमोर ही सुनावणी झाली. या संदर्भात वृत्त देखील दिलं गेलं आहे. OBC आरक्षणाचं काय होणार? आयोगाच्या दोन हजार बावीसच्या अहवालापूर्वी महाराष्ट्रात अस्तित्वात असलेल्या कायद्यानुसार OBC समाजाला आरक्षण देऊन या निवडणुका घेण्याचे आदेश देण्यात आले आहेत. जे के बांठिया आयोगाच्या दोन हजार बावीसच्या अहवालापूर्वी महाराष्ट्रात अस्तित्वात असलेल्या कायद्यानुसार OBC समुदायांना आरक्षण दिले जाईल, असं निरीक्षण न्यायालयाने नोंदवलं आहे. न्यायमूर्ती सूर्यकांत, एन के सिंह यांच्या खंडपीठाने राज्य निवडणूक आयोगाला चार आठवड्याच्या आत स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका अधिसूचित करण्याचे निर्देश दिलेत. चार महिन्यांच्या आत निवडणूक प्रक्रिया पूर्ण करण्यासाठी प्रयत्न करावेत, असे निर्देश खंडपीठाने दिलेत. गरज पडल्यास निवडणूक आयोगाला मुदतवाढ मागण्याचे स्वातंत्र्य देण्यात आले आहे. सर्वोच्च न्यायालयाच्या निकालामुळे मुंबईसह राज्यभरातील महापालिकांच्या निवडणुका लवकरात लवकर लागण्याची शक्यता आहे. गेल्या अडीच ते तीन वर्षांपासून या निवडणुका रखडल्या आहेत. महापालिकांसह अन्य स्थानिक स्वराज्य संस्थांची सदस्य संख्या किती असावी, प्रभाग रचना कशी असावी आणि प्रभाग रचना, सदस्यांची संख्या राज्य निवडणूक आयोगाने ठरवावी की राज्य सरकारने आणि OBC आरक्षणासहित निवडणुका व्हाव्यात की नाहीत इत्यादी विषयांवरती सर्वोच्च न्यायालयामध्ये याचिका प्रलंबित होती.